नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज सोमवती अमावस्या आणि pithori amavasya सुद्धा आहे. आईने मुलावरून उतरून एक वस्तू टाकायची आहे. हट्टीपणा असेल, आजारपण असेल, नावालाही उरणार नाही. सर्व दोष अडचणी दूर होतील आणि मुलांची अभ्यासात, नोकरीत प्रगती होईल. पण अमावस्या पौर्णिमेला काही उपाय करत असतो, त्या उपायाने आपल्याला खरंच अनुभव देखील येतो. तर अमावस्याला आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच आज सोमवती अमावस्या आहे. या अमावस्येला खूप सारं महत्त्व आहे, कारण श्रावण महिन्यातली ही सोमवती अमावस्या आहे. त्यामुळे जे पण काही आपण उपाय करणार आहे त्याचे फळ निश्चित रूपाने आपल्याला भेटणार आहे. तर व्हिडिओ जास्त मोठा न करता मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये थोडक्यात माहिती सांगते. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ देखील लिहायला विसरू नका. चला पाहूयात असा कोणता उपाय आहे त्यानं आपल्या मुलांचा हट्टीपणा, आजारपण नावालाही उरणार नाही, त्यांच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होणार आहेत. तर आपण संध्याकाळी हा उपाय करायचा आहे, तुम्हाला सकाळी करायचा नाही, तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. दिवा, अगरबत्ती, धूप लावल्यानंतर तुम्ही संध्याकाळी म्हणजेच 7 ते 12च्या दरम्यान हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. तुम्हाला भात शिजवायचा आहे, म्हणजे तुम्हाला एक छोटी वाटी भात किंवा मूठभर तांदूळ तुम्हाला शिजवायचे आहेत. हे तांदूळ तुम्ही फक्त उपायासाठीच शिजवायचे आहेत. तुम्ही खाण्यासाठी त्यातलाच भात जे आपण बनवला त्यातलाच भात काढून तुम्ही हा उपाय करचाल तर असं नाही, तुम्ही सेपरेट हा भात बनवायचा आहे आणि हा भात करताना त्याच्यामध्ये मीठ घालायचं नाही, अळणी भात करायचा आहे. तुम्हाला अळणी भात केल्यानंतर 2 मुलं असतील तर तुम्हाला वेगवेगळ्या वाटीमध्ये हा एकत्र शिजवून वेगवेगळ्या वाटीमध्ये भात काढायचा आहे. तुम्ही एकाच वाटीमध्ये घेऊन दोन्ही मुलांवरून उतरवू टाकू शकत नाही. मग तुम्हाला मुलांना दक्षिणेकडे तोंड न होता पूर्वेकडे, पश्चिमेकडे कोणत्याही दिशेला तुम्हाला बसवायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा भात तुमच्या हातामध्ये घ्यायचा आहे किंवा एक वाटी प्लेट घ्यायची आहे, त्याच्यामध्ये घेऊन तुम्हाला 7 वेळा त्यांच्यावरून उतरवायचा आहे. जसा घड्याळाचा काटा फिरतो त्या पद्धतीने तुम्हाला उतरवायचा आहे. उतरवत असताना तुम्हाला एक मंत्र देखील म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खूप पॉवरफुल मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला म्हणत तुमच्या मुलांची दृष्ट काढायची आहे, म्हणजेच नजर काढायची आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला हा भात बाल्कनी असेल किंवा दरवाजा असेल तिथं ठेवायचा आहे. मग ती पक्षी उद्या सकाळी खाऊन जातील, म्हणजे संध्याकाळी हा उपाय केल्यानंतर दिवसभरामध्ये ती पक्षी असो किंवा प्राणी असतील ते खाऊन जातील, म्हणजे जे आपण उतारा केलेला आहे त्याचा नाश देखील होणार नाही आणि ती कोणाच्या तरी मुखात देखील जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला अख्खा अखंड नारळ घ्यायचा आहे, म्हणजेच त्याचं केसर न काढता असा नारळ घ्यायचा आहे आणि तुम्ही यूज न केलेला नारळ घ्यायचा आहे. तो नारळ 2 मुलं असतील तर सेपरेट नारळ घ्यायचे आहेत आणि जर तुम्हाला एक मुलगा असेल तर एक नारळ घ्यायचा आहे. तुमच्या मुलाला पूर्वेकडे तोंड करून बसवायचं आहे आणि हातात नारळ घ्यायचा आहे. जी नारळाची शेंडी जी आहे ती मुलाकडे करायची आहे आणि आपल्याला 7 वेळा हा नारळ मुलावरून उतरवायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. आणि हा नारळ जो आहे तो तुम्हाला बाहेर कुठेही झाडाच्या बुडामध्ये किंवा कुठेही लांब ठिकाणी, नदीच्या काठी अशा ठिकाणी तुम्हाला हा नारळ जो आहे तो फेकून द्यायचा आहे. म्हणजे जी काही दोष आहेत त्या नारळामध्ये सर्व गेलेले आहेत आणि हा नारळ तुम्हाला फेकून द्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दृष्ट काढायचे आहे. तुमच्या मुलांवरती काही नजर असेल, आजारपण असेल, नावाला सुद्धा उरणार नाही. छोटासा व्हिडिओ होता आणि खूप युजफुल होता, त्यासाठी तुम्ही चॅनल